नमस्कार. काव्यसरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी अविनाश जगताप आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, पावसानं आनंदल्या आनंदलेल्या शेतकऱ्यांप्रमाणेच आपण सगळे काव्यरसिक पण खूप आनंदित आहोत आणि याच आनंदाचं वर्णन करणारी करणारी कविता कवयित्री सौ जयश्री जगताप ह्या आपल्यासाठी घेऊन आल्यात. वाचक स्वर अविनाश जगताप. पाऊस आनंदाचा सोहळा. निळ्या निळ्या आभाळात दाटे काळे काळे मेघ. निळ्या निळ्या आभाळात दाटे काळे काळे मेघ. काळ्या काळ्या मेघांमध्ये लख विजेची ती रेघ. काळ्या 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 मेघांमध्ये लख विजेची ती रेघ. येते अंधारून सारे, येते अंधारून सारे, वाहे जोराचाच वारा. गच्च ढगांच्या मधून ओल्या पावसांच्या धारा, ओल्या पावसाच्या धारा. येतो पाऊस अंगणी, येतो पाऊस अंगणी, तृप्त धरणीची काया. पावसाच्या रूपात हो येतो प्रियास भेटाया, येतो प्रियास भेटाया. असा बरसे पाऊस, असा बरसे पाऊस, राने चिंब चिंब न्हाती. मृदुगंधाच्या ओढीने पक्षी गोड गीत गाती, मृदगंधाच्या ओढीने पक्षी गोड गीत गाती. आनंदते जग सारे, सृष्टी हासते प्रेमाने. आनंदते जग सारे, सृष्टी हासते प्रेमाने. नवी नवाळी पालवी फुटे आणखी जोमाने, नवी नवाळी पालवी फुटे आणखी जोमाने. असा आनंदाचा सोहळा देतो नव्या नव्या आशा, असा आनंदाचा सोहळा देतो नव्या नव्या आशा. मरगळल्या सृष्टीस या जगण्याची नवी दिशा, मरगळल्या सृष्टीस या जगण्याची नवी दिशा. धन्यवाद.